बांबू कॉसमॉस शेतकरी उत्पादन कंपनी यांच्या तर्फे बांबू तोडण्याचे प्रशिक्षण कार्यक्रम बारे येथे उत्साहात संपन्न. बांबू कॉसमॉस प्रोड्युसर कंपनी मार्फत बारे जयलक्ष्मी आदिवासी शिक्षण संस्था बारे संचलित स्वामी विवेकानंद शिक्षण ज्युनियर कॉलेज बारे येथे बांबू कॉसमॉस प्रोड्युसर कंपनी मार्फत बांबू तोडण्याचे प्रशिक्षण माननीय उमेशजी सोनार यांनी बांबू कसा तोडावा याचे त्यांनी प्रत्यक्ष प्रशिक्षण लाभार्थ्यांना दिले आणि प्रत्यक्ष शेतावर जाऊन बांबू कसा तोडावा प्रत्यक्ष दाखवण्यात आले. यावेळी प्रशिक्षणाच्या ठिकाणी प्रमुख पाहुणे बी बी पवार साहेब, सो संगीता जाधव मॅडम यांनी मार्गदर्शन केले. यावेळी बांबू तोड करणारे लाभार्थी पंचेचाळीस लोकांना प्रशिक्षण देण्यात आले. सदर लाभार्थी बारे, वडपाडा, मदळपाडा, खिरमाणी, आंबोडे, ठाणगाव इत्यादी गावातील लाभार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी उपस्थित कॉस्मॉस कंपनीचे अध्यक्ष मनोहर महाले, उपाध्यक्ष गोपाळ धूम, सचिव तुळशीराम सहारे, सदस्य रमेश थोरात आणि कॉस्मॉस कंपनीचे कर्मचारी वर्ग उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.